घाटनांदूर येथील सोयाबीन खरेदी सेंटरवर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राजेश्वर आबा, तालुका अध्यक्ष राजभाऊ अवताडे, जिल्हा परिषदचे आमचे माजी अध्यक्ष शिवाजीराव शिरसाट आणि अनेक शेतकरी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की जवळपास 50 एक ट्रॅक्टर आणि इतर वाहन भरून या ठिकाणी सोयाबीनच्या विक्रीसाठी शेतकरी या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. तुम्हाला कल्पना असेल की मागच्या 21 दिवसापासनं या ठिकाणी बारदानाअभावी सोयाबीन खरेदी बंद होती. मागच्या ज्यावेळेस आम्हाला याची कल्पना मिळाली त्यावेळेस मी स्वतः त्यावेळेस मुंबईला होतो, मुंडे साहेब परळीला होते, त्यांच्याशी मी फोनवर चर्चा केली आणि अजितदादा पवार साहेबांची भेट घेतली. दादांनी तात्काळ सेक्रेटरी यांची फोनवर त्यांनी चर्चा केली. संबंधित मंत्री रावल साहेबां यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि तात्काळ त्यांनी 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांना जी खरेदी बंद झाली बारदानाअभावी तो बारदाना उपलब्ध करून दिला. आत्ता आज खरेदीची तारीख संपत आहे. त्याही दिवशी मी दादांशी चर्चा केली होती की आपल्याला मुदतवाढ द्यावी लागेल. आमचे जिल्हाध्यक्ष राजेश्वरआबा चव्हाण यांनी फोनवर चर्चा केली आणि जवळपास कमीत कमी 1 महिन्याची मुदतवाढ देण्यासंदर्भात दादांनी होकार दिलेला आहे. येत्या परवा 30 तारखेला दादा बीडला येणार आहेत. त्या दिवशी आम्ही रितसर लेखी निवेदन देऊन आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित शिवाजीराव आहेत, राजेभाऊ आहेत, राजेश्वरआबा आहेत, आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणार आहेत आणि खात्रीपूर्वक सांगतो की दादांनी त्याही दिवशी शब्द दिलेला आहे. येत्या 30 तारखेला आम्ही मुदतवाढ घेऊन शेतकऱ्यांचं जे सोयाबीन आज घरात पडलेलं आहे ते सोयाबीन त्यांना या ठिकाणी घालता यावं, त्यांना चांगला हमीभाव मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि त्यामध्ये आम्हाला यश मिळणार याची आम्हाला खात्री आहे.